तू ठाकरे कुटुंबाचं सांगतो ना भास्कर जाधव, आता मी ठाकरे कुटुंबावर येतो. चल, काय ठाकरे कुटुंब? कुठे आहेत सुना, कुठे आहेत भावंड? जयदेव ठाकरे कोर्टामध्ये काय म्हणतायत? ऐश्वर्या ठाकरे मुलाचं नाव आहे, हा कोणाचा मुलगा आहे? त्याचा DNA तपासा. ऐश्वर्या ठाकरे कोणाचा मुलगा आहे? त्याचा DNA तपासा. त्यांचा रोग कोणावर आहे? जयदेव ठाकरेंचा कोणावर आहे? आम्ही काढू. अरे तुम्ही घरातली सून नाही सोडली. तुमचा भाऊ जयदेव ठाकरे कुठे आहे? अहो ते जाऊ दे, थापा कुठे आहे? थापा शिंदे साहेबांबरोबर आहे, स्मिता वहिनी शिंदे साहेबांबरोबर आहे, जयदेव ठाकरे शिंदे साहेबांबरोबर आहे. उद्धव ठाकरे कुटुंब सांभाळतो, हा कुटुंब प्रमुख, हा नीचातला नीच आहे उद्धव ठाकरे, हा कसला कुटुंब प्रमुख? ह्याचा भाऊ जयदेव ठाकरे काय मागत होता? प्रॉपर्टीचा एक हिस्सा मागत होता, प्रॉपर्टीचा एक हिस्सा मागत होता. एक प्रॉपर्टीचा हिस्सा पण उद्धव ठाकरेंना द्यायचा नव्हता. जयदेव ठाकरे कोर्टात गेले. मग जज जे होते त्या कोर्टच्या हिअरिंगमध्ये जे ऐकत होते त्यांनी सांगितलं कृपया करून मीडियावाल्यांना आत घेऊ नका, कारण का जयदेव ठाकरे जे बोलले आहेत कोर्टामध्ये या ठाकरे कुटुंबाबद्दल, कुठला मूल कोणी कोणी जन्म दिला हेच माहीत नाही अजून ठाकरेंना, या ठाकरेंना इकडच्या कलानगरच्या. मग जयदेव ठाकरे चुकीचे काय बरोबर? स्वतःच्या भावाला सांगणार काय? स्वतःच्या भावाचा बाप काढणार काय? ऐश्वर्या ठाकरे कोण? एकदा ऐश्वर्या ठाकरेचं DNA check करा चला, म्हणजे महाराष्ट्राला खरं खोटं कळू दे.
या नितेश राण्यानं आणि निल्या राण्याने यांनी उद्धव साहेबांवर खालच्या पातळीत टीका केली. मला या नित्याला आणि निल्याला सांगायचं आहे, अरे तुम्ही उद्धव साहेबांची DNA taste करायला निघाला, आदित्य साहेबांची करायला निघाला. अरे नित्या आणि निल्या, तुमची तोंड म्हणजे तुमची थोबाड कुणासारखी आहे? तुझा बाप नारायण राण्यासारखी तर आहे का? अरे मातोश्रीमध्ये काम करणारा थप्पा त्याच्यासारखी तुम्ही दिसताय आणि तुम्ही दुसऱ्याला टोमणं मारताय. अरे अपघातामध्ये जन्मलेल्या नेपाळी अवलाद नित्या आणि निल्या, तुम्ही उद्धव साहेबावर बोलता होय रे, तुमची अवकात काय रे? नीच माणसानं लाज आणि आबरू कुठं घाण ठेवली? तुम्हाला सांगतोय, एवढी जर मस्ती आणि माज आली ना, ए निल्या आणि नित्या, हे बेवड्या अवलादीनो, आ मस्तीवान बोकडानो, कुठं यायचं सांग रे नित्या आणि निल्या, आम्ही तिथं येतो, नाही तर तू सांगील ना तिथं आम्ही येतो, नसेल तर आम्ही सांगेल तिथं येऊ दे, नाही जर तुझं थोबाड फोडून काढले तर नाव शिवसेनेचं नाही, लक्षात ठेव.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.